बुद्धाकडे चला, बुद्ध आणि धम्माकडे चला, तरच तुम्हाला माणसाचा सन्मान आणि मानवी जीवनाची प्रगती साधता येईल. बहुजनानो, भारतीयानो, तुम्हाला प्रगती करायचं असेल, तुम्हाला सर्व दुःखातून, सर्व समस्यातून सर्व मुक्त व्हायचं असेल तर बुद्ध आणि धम्माशिवाय पर्याय नाही. म्हणून बुद्धाकडे चला, तुम्हाला सन्मान मिळेल. बुद्ध धम्माशिवाय, बुद्ध बुद्धाशिवाय व्यवस्था परिवर्तन होऊ शकणार नाही. बुद्ध आणि धम्म वगळून व्यवस्था परिवर्तन करणं म्हणजे व्यवस्था आहे तशीच ठेवणं होय. काय बुद्ध बुद्ध वगळून, बुद्ध आणि धम्म वगळून व्यवस्था परिवर्तन अजिबात होणार नाही. बुद्धाशिवाय सामाजिक क्रांतीची भाषा करता येणार नाही, बुद्धाशिवाय परिवर्तनाची भाषा करता येणार नाही. आणि बुद्ध आणि धम्म वगळून व्यवस्था परिवर्तनाची भाषा करणं म्हणजे व्यवस्था आहे तशीच ठेवणं होय. म्हणून बुद्धांच्या जे जे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये व्यवस्था ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात, प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात जे जे आंदोलन परिवर्तनाची चळवळीचे जे जे आंदोलन सुरू आहे, ज्या ज्या संघटना कार्य कर करत कार्य करत आहे, सभा, संमेलन, अधिवेशन, संवाद, परिसंवाद, परिषदा, मेळावा इत्यादी मार्गातून जे परिवर्तनाचं चळवळ सुरू आहे त्याला यश का येत नाही? हे सारं सुरू असताना सुद्धा ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात परिवर्तनाचं प्रचंड प्रमाणात आंदोलन सुरू असताना सुद्धा व्यवस्था परिवर्तनाचं बदलाचं चित्र, आउटपुट असं काहीच दिसत नाही. याचं कारण बुद्ध वगळून तुम्ही परिवर्तनाची भाषा करताय आणि हिंदू धर्म व्यवस्थेच्या चिक गुलामगिरीच्या, हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामगिरीच्या चिखलात राहून परिवर्तनाची, क्रांतीची भाषा करणं म्हणजे स्वतःला फसवणं. ब्राह्मणाला शिव्या द्यायच्या स्टेजवर, ब्राह्मणवादावर शिव्या द्यायच्या, परिवर्तनाची भाषा करायच्या, व्यवस्था बदलाची भाषा करायच्या, क्रांतीच्या भाषा करायच्या आणि स्वतः मात्र ब्राह्मण हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीच्या चिखलात राहायचं, तो चिखलातून बाहेर नाही पडायचं. धर्म, अरे धर्म नाही बदलायचा, जो धर्मच नाही, त्या धर्म इथे धर्म ही गु, मानसिक गुलामी आहे. हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीत राहायचं आणि स्टेजवर मात्र ब्राह्मण यव ब्राह्मणवादावर टीका करायच्या, शिव्या द्यायच्या आणि क्रांतीची भाषा करायच्या आणि टाळ्या घ्यायच्या, हे कसं काय? जे जे व्याख्यात आहे परिवर्तनवादी, जे जे विचारवंत आहे, साहित्य काय स्वतःला म्हणून घेतात परिवर्तनवादी, त्यांनी स्वतःला आधी बदलावं.
जे जे व्याख्याते आहे, जे जे मोठमोठे वक्ते म्हणून आपण विचारपीठावर आणतो ना, मोठमोठे पाकिट देऊन तो आधी राणा भीमदेव मोठमोठे भाषणं करतो ना, बदलाच्या परिवर्तनाची भाषा करतो, परिवर्तनाची, पण तो स्वतःच बदललेला नसतो. मोठमोठी पाकिट घ्यायचे, आता ही नौटंकी बंद झाली पाहिजे, चिकित्सा केली पाहिजे. आता जो जो परिवर्तनाची भाषा करतो, जो जो क्रांतीची भाषा करतो, जो जो विचारवंत आहे, लेखक आहे, व्याख्याता आहे, त्यानं पहिल्यांदा स्वतःला बदललं पाहिजे. आणि बुद्धाशिवाय बदल होऊ शकत नाही. त्याने बौद्ध स्वतःला परिवर्तनाच्या विचारातून बदलायचं असेल तर त्यांना बौद्ध धम्माच्या विचारानं स्वतःला स्वतःमध्ये बदल करावा, स्वतःमध्ये परिवर्तन करावा आणि तशा प्रकारचा बदल आणि तशा प्रकारचं परिवर्तनाचा स्वतः तशा प्रकारचं परिवर्तन समाजामध्ये व्हावं आणि त्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे व्यवस्था परिवर्तनाचं काम करणं. नुसती भाषणं देणं नुसतं नाही, अजिबात नाही. ब्राह्मणावाद्याला शिव्या द्यायच्या आणि ब्राह्मणी व्यवस्थेत निर्माण केलेल्या धर्मा हिंदू नावाच्या धर्मव्यवस्थेच्या मानसिक गुलामीत राहायचं हे काही स्वतःलाही फसवणं ही नौटंकी आहे, स्वतःची आणि समाजाची सुद्धा फसवणूक आहे. पूर्णपणे इथली जी विषम व्यवस्था, इथली जी ब्राह्मणी ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर कर पडायचं असेल तर बुद्धाशिवाय व्यवस्था परिवर्तन होणार नाही. म्हणूनच चला आपल्या बुद्धाच्या घरी, बौद्ध धम्मानुसार स्वतः स्वतःमध्ये बदल करा आणि मग समाजामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की तुम्हाला जर मानवी प्रतिष्ठा, मानवी सन् सन्मान मिळवायचा असेल, तुम्हाला न्याय मिळवायचा असेल, तुम्हाला गुलामीतून बाहेर पडायचं असेल तर धर्मांतर करा, धम्म धम्मदीक्षा घ्या, धम्मक्रांती करा. तुम्हाला चांगला संस्कार संसार सुखाचा करत असेल तरी सुद्धा धर्मांतर करा, धम्मक्रांती करा, धम्माकडे चला इत्यादी अनेक मार्गाने ते बोलले होते. आज त्या त्याच्या त्या पद्धतीनंच मी असं आव्हान करू इच्छितो की तुम्हाला जर चांगला माणूस बनायचा असेल तर बुद्धाकडे चला. चांगला माणूस, चांगला कुटुंब आणि चांगलं राष्ट्र आणि चांगला समाज बनवायचा असेल तर धम्माकडे चला, धम्मक्रांती करूया. चांग राजकारण करायचं असेल तर बुद्ध धम्माकडे चला. अर्थकारण करायचं असेल तर बुद्ध धम्माकडे करा, बुद्ध धम्माकडे चला. भौज समाज संघटित आणि समाज निर्माण करायचा असेल तर बुद्धाकडे चला. संसार सुखाचा करायचा असेल तरी सुद्धा बुद्धाकडे चला. चांगला माणूस आणि चांगलं समाजाला, सु कुटुंबाला, स्वतःच्या कुटुंबाला आनंद आणि समाज आणि सुखी ठेवायचा असेल तर बुद्ध आणि धम्माकडे चला. बौद्ध बनून बौद्ध बनून या देशाची शासनकर्ती जमात बना, अन्यथा हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतच तुम्हाला तुम्ही राहाल, त्याच्या राहाल, त्याच्यात काही बदल होणार नाही. म्हणून बौद्ध बनून शासन करती सत्ताधारी बना, अन्यथा हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलाम गुलामगिरीतच राहील. आणि म्हणून भारत हा बुद्धांचा बौद्ध बौद्ध भारत आहे. बौद्ध धम्म ही भारताची खरी शान आहे, भारताची खरी जाणीव आहे, ओळख आहे. ही जाणीव, ओळख आणि शान, स्वाभिमान, अभिमान निर्माण करायचा असेल आणि स्वतःबरोबरच कुटुंब, समाज आणि देशाचा उद्धार करायचा असेल तर भारतीयानो, बहुजनानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.